हॅलो, नमस्ते. कसे आहात सगळे? छान ना? मी पण एकदम मस्त आहे. आपले अमेरिकेत असणारी आपली मुलं काय म्हणतात बघूया आणि अमेरिकेतली सत्य परिस्थिती जरा जाणून घेऊया. आपण कसं तिथली लोक किंवा तिथे जाऊन आलेली काही कौतुक करतात अमेरिकेचं, एवढंच आपल्याला माहीत आहे. पण America आज कसं आहे हे तिथे असणारी मुलं, हे कालचाच रिपोर्ट आहे. काल काय म्हणतो आपला करण कदम बघा. करण कदम म्हणतो, स्वच्छता नाही इथे अमेरिकेत. न्यूयॉर्कमध्ये कचरा पडून असतो. न्यूयॉर्क बघा, सिटी, न्यूयॉर्क सिटीतलं सांगतो तो. म्युन्सिपॅलिटी बँकरप्ट झालेली आहे. स्कूल बंद आहेत. टेंट सिटीज होमलेस झालेल्या आहेत. मेडिकल कॉस्ट खूप आहे. सगळ्या इंजिनियर्सांना काम नाही. सॉफ्टवेअर वगळून हालत खराब आहे. म्हणजे सॉफ्टवेअरचे मुलांना एवढ्या नोकऱ्या मिळतात, बाकीच्यांची हालत खराब आहे. तो म्हणतो, तुम्ही हवं ते एपिस्टेन फाईल सर्च करा, करप्शन पण इथे आहे. आपण म्हणतो का नाही, सगळे लोक म्हणतात इथे करप्शन नाही, अमुक नाही. आणि तो म्हणतो, only due to currency exchange rate arbitration it's okay. Currency rate म्हणजे आपल्याला माहीत आहे, तिथलं $1 म्हणजे आपले 84 रुपीज. तेवढेसाठीच मस्त आहे, बाकी सगळं काही फरक नाही. तिथे काय आपली लोक म्हणतात का नाही जाऊन आलेली, स्वच्छता आहे, स्वच्छता आहे, हे नाही. आता सध्या तरी तो सांगतोय तिथे स्कूल बंद आहेत आणि पैसे नसल्यामुळे कचरासुद्धा सिटीजमध्ये पडलेला आहे. आणि एक आपले सबस्क्रायबर काय म्हणतात बघा, ते नंबर हे नाव नाही दिलेलं, काहीतरी नंबर दिलेला आहे. ते सांगतात, पगार तरी आहेतच, पण खालील गोष्टी ॲडव्हान्टेजेस आहेत USAमध्ये. ते दोन्ही लिहिले, आधी प्लस पॉईंट लिहिलेत, नंतर ते तिथले मायनस पॉईंट पण लिहिलेले आहेत. स्वच्छता, ते म्हणतात स्वच्छता आहे. बहुतेक हे कदम राहतात न्यूयॉर्कला म्हणून ते न्यूयॉर्कला सांगितले, हे दुसरीकडे राहत असतील. अमेरिकेतही काय 50 राज्य आहेत आणि प्रत्येक राज्याप्रमाणे तिथलं पगार, तुमचं टॅक्स सगळं बदलते. त्यामुळे रस्ते व दळणवळण, पार्किंगची कटकट नाही, भरपूर जागा आहे, माणसं कमी त्यामुळे. आणि फ्री टाईम त्यांना मिळते भरपूर. आणि शॉपिंग पण कसं फ्री होम डिलिव्हरीज आहेत आणि निसर्गाचे जवळ आहेत. प्रदूषण अत्यंत कमी, म्हणजे नाहीतच जमा म्हणतात ते. प्रदूषण अत्यंत कमी. अखंड वीज, पाणी. आपल्याकडे लाईट गेले, पाणी नाही आला, असं तिथे काही नाही. इंटरनेट पण ह्या सेवा कशा अखंड असतात, म्हणजे कधीच हे होत नाही आहेत. आणि कोणी कोणाचे अध्यात मध्यात नाही आणि सगळ्यांना सारखी वागणूक मिळते. आपल्याकडे कसा ऑफिसर म्हटला की वेगळ्या टाईपनं वागतो आपण, तो शिपाई किंवा मोलकरीण असलं की तिथे तसं नाही, माणूस म्हटल्यावर सगळे सारखे. आणि 12वीपर्यंतचे शिक्षण देखील फ्री. ताई IB international बोर्डाचं शिक्षण पहिली ते 12वीपर्यंत एकदम फ्री. आणि मी तुम्हाला पूर्वी पण सांगितलं होतं, तिथे पब्लिक स्कूल्स आहेत, म्हणजे रन बाय गव्हर्मेंट. 80%पेक्षा जास्त मुलं त्याच शाळेंना जातात. अगदी उत्तम शाळा, कुठलीच फी नाही, बस येऊन घेऊन जाते तुमचेच एरिया, प्रत्येक एरियालाही त्यांची पब्लिक स्कूल असते. आता ते डिसएडव्हान्टेजेस सांगतात, काय काय आहे डिसएडव्हान्टेजेस तिथे. बदललेली डेमोग्राफी, बदलणारी व इंग्लिश अमेरिकन मेनस्ट्रीममध्ये मिक्स न होणारी डेमोग्राफी त्यांच्या अवतीभोवती त्यांचे ओरिजिनल देश तयार करते. बघा, समजलं नाही ते सांगते मी समजावून. आणि त्यांची सगळी घाण की ज्यातून ते ज्या कारणावरून बाहेर पडले ते घेऊन येतात.
म्हणजे आता इंडियन्स असले की ते इंडियन्स एका ठिकाणी राहतात आणि आपलं मूळ नेचर काय तर तिथे तयार करतात. एक्झाम्पल दिले ते कुठले कुठले देश म्हणून, भारत आणि भारतातील उपखंड व त्यात म्हणजे हेच सगळे आले, बंगला आला, पाकिस्तान आला, चायना आला, व त्यातील जातीव्यवस्था, वर्चस्ववादी आणि त्याच्याशिवाय मेक्सिको, कोलंबिया व तेथील गुंडागिरी, रशियन व माफिया, अफगाण, पाकिस्तान व त्यांचा इस्लामिक कठोरता, अतिरेकीपणा, हे पण त्या त्या एरियात ते ते एकत्र झालेत आणि ही तिथे त्यांचा ग्रुप करून हे सगळे नको ते ओरिजिनल अमेरिकेत नसलेले गुण सगळे तिथे आणायला लागलेत. आणि दुसरं ते सांगतात, काम न करता पैसे मिळविणारी, अर्थात ट्रम्पला शिव्या घालणारी लोक. ट्रम्प काय म्हणतात, काम करा पैसे मिळवा, पण काही लोकांना काम न करता आपल्याला पैसे मिळावे म्हणून ते ट्रम्पला शिव्या घालतात आणि अशी त्यांची मानसिकता आहे. आणि प्रचंड प्रमाणात गांजाडी घाणेरडे लोक, ड्रग्सचे आहारी गेलेले तरुण, बघा तरुण पिढीचं चित्र, हां, ड्रंकर्ड्स आणि ड्रग्स, आणि हे सगळे कोण, तरुण मुलं ह्याचे आहारी गेलेली आहेत. बिघडलेली समाजव्यवस्था म्हणजे सिंगल मॉम आणि पेरेंटिंगमधला प्रॉब्लेम्स आणि हवा तसं वागणं, फ्रीडम, आणि त्यातून आलेला एकटेपणा. बघा, फ्रीडम म्हणजे ते फ्रीडमला पण काहीतरी लिमिट पाहिजे. हे फ्रीडम तिथे मी मला हवं तसं वागतो, त्यामुळे हे सिंगल मॉम्स झालेले आहेत. मग ते मुलांना वाढवायचं कसं, किंवा एकटेपणा येतोच की त्याचे साईड इफेक्ट्स आहेतच. हे सगळे प्रॉब्लेम्स भरपूर तयार झालेले आहेत. वरील एकटेपणामुळे उफाळून आलेली सांभाळता पण न येणारी श्वान न प्रेम. आणि त्यांनी शब्द लिहिले, लई कुत्री झालीत म्हणे. म्हणजे अतिशय हे एकटेपणा झालेल्यामुळे प्रत्येकजण कुत्रं तरी पेट ॲनिमल म्हणून पाळतो, त्यामुळे ही कुत्री पण खूप झालेली आहेत. म्हणजे आपल्याला वाटतंय America म्हणजे एकदम स्वच्छ सुंदर असं, म्हणजे सगळे तसं म्हटलेलं असते, आपण सगळीकडे वाचलेलं असते. पण ही आत्ता आपली तिथे असणारी मुलं सांगतात, हे आता कालचेच कॉमेंट्स आहेत हे, म्हणून मला वाटलं मुद्दाम वाचून दाखवावे. प्रत्येकजण काही कॉमेंट्स वाचतोच असं नाही, काही लोकांनी वाचलेही असतील, त्यामुळे तिथे असणारे मुलांनी लिहिलेले कॉमेंट्स आहेत हे. म्हणजे America सुद्धा अगदी काही आपल्या स्वप्नात आहे, म्हणजे प्रत्येकानं नाही बाबा काही झालं तर मला अमेरिकेतच, काही यंगस्टर्सांची स्वप्न बघितलीत मी, काही होऊ देत मला अमेरिकेत जायचं आहे. अहो आपल्या देशात काय कमी आहे? तिथे एवढ्या हले पैसे तुम्ही घालून हे करण्यापेक्षा आपल्या देशात करा की आपल्या देशात आपण आपल्याला सुधारूया, कोणी आपल्याला सुधारायला येणार नाही. स्वच्छता म्हणा किंवा ह्या सगळ्या गोष्टी आपण प्रत्येकानं ठरवलं की आपणही आपल्या देशाला जगातला सर्वश्रेष्ठ देश बनवू शकतो. त्यामुळे मला तरी खात्री आहे आणि मला तुमच्यावर पण विश्वास आहे. ह्याच्याशिवाय अमेरिकेत असणारी मुलं आणि काही तुमचे प्लस पॉईंट्स मायनस सगळं प्लीज लिहून कळवा, म्हणजे आम्हालाही कळते. आणि मेन सांगते, शांत राहावा, काही टेन्शन घेऊ नका. आम्ही पण वाचतो इथे सारखं ले ऑफ्स चाललेत अमुक तमुक, त्यामुळे का नाही डोकं शांत ठेवा, बघा काय काय होते. नाही ते आम्ही भारतवासी आणि आपला देश तुमचे पाठीशी आहे कायम, आम्ही आहोत तुमच्याबरोबर. त्यामुळे बी करेजियस, तुम्ही हुशार आहात, तिथे एवढं सगळं जाऊन तुमचं साम्राज्य बसवलेलं आहे तुम्ही, आम्हाला अभिमान वाटतो तुमचा. फक्त बी स्ट्रॉंग अँड करेजियस. दिवस कसा, रात्र झाल्यावर दिवस उजाडतो, दिवस झाल्यावर रात्र, हे अप्स अँड डाऊन्स येत असतात. आपण ECG बघतो का नाही दवाखान्यात? ECG काढल्या वेळा ECG सारखं असते का? नाही, आपलं लाईफ तसंच असते. ECG straight लाईनमध्ये गेला की काय होईल? आपण हे जग सोडून जाणार. त्यामुळे आपले लाईफमध्ये पण अप्स अँड डाऊन्स येत असतात. बी स्ट्रॉंग आणि सगळ्या गोष्टींसाठी चांगली उत्तम वाट आहे. येणारे दिवस चांगलेच असणार. आम्ही सर्व तुमचे पाठीशी आहोत. Have a good day. Wish you all the best.